Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण श्रावण स्पेशल उपवासासाठी बनवलेले आहे खजूरचे लाडू.
कारण साबुदाणा आणि भगर खायचा आहे तो कंटाळा, बऱ्याच जणांना साबुदाणा चालतसुद्धा नाही. मग अशा प्रकारचे पौष्टिक असे खजूरचे लाडू बनवून ठेवले की साबुदाणा आणि भगर खायची सुद्धा गरज नाही. तर चला पाहूया कसे बनवायचे ते. तर हे बघा, एवढं साहित्य मी घेतलेलं आहे लाडू बनवण्यासाठी. तर मी हे घेतलेले आहे खजूर आणि ही खजूर जी आहे ना, मी अर्धा किलो खजूर घेतलेली आहे आणि खजूरची सगळ्या बिया ज्या आहेत ना काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, पाहू शकता. तर चला, अर्धा किलो ही खजूर आहे आणि अर्धा किलो खजूरला मी हे दोन वाटी खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहे किंवा तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आता हे गरम करून घ्यायची गरज नाही. आणि हे पावशेर शेंगदाणे मी भाजून छान हलकेसे खरपूस भाजले आणि त्याची साल जी आहे ना ते काढून घेतलेले आहे. आता मी इकडे बदाम आणि काजू घेतलेले आहे. तर हे सुद्धा मी काय केलेलं आहे, थोडेसे हलकेसे भाजून घेतलेले आहे. तर याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तर त्याआधी आपण पाहूया, ही आहे सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर. तर ही कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की पहा. थोडेसे मनुके घेतलेले आहे आणि थोडेसे मी घेतले आहे तूप, कारण तुपाने लाडूला छान अशी टेस्ट येते म्हणून. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं जे आहे ना शेंगदाणे, खोबरं, काजू, बदाम बारीक करून घ्यायचं आहे. आता खजूरचे लाडू करताना हे बारीक कसं करायचं हे फक्त एक लक्षात घ्या, एकदम साधी सोपी ट्रिक्स सांगते. तर अगोदर आपण काय करूया, थोडेसे शेंगदाणे जे आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया आणि थोडेसे जाडसर बारीक करायचे आहे, जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे जाडसर ठेवायचे, कारण याच्यामध्ये आपल्याला खजूर बारीक करायचे आहे. तर हे बघा, मी असे जाडसर बारीक करून घेतलेले आहे, म्हणजे एकदा ते दोनदाच मी हे फिरवून घेतलेलं आहे. आता याच्यातच काय करायची, थोडी थोडी खजूर मिक्स करायची आणि मी हे मग बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला. कारण जर डायरेक्ट तुम्ही खजूर बारीक करायला गेलं तर होत नाही, त्यामुळे असं जर दोन्ही मिक्स करून जर केलं तर बघा खजूर पण बारीक होते, कारण खजूर चिकट असते, मग काय होतं ती मिक्सरच्या भांड्यामध्ये खाली चिकटते, त्यामुळे दोन्ही मिक्स करून जर केलं तर व्यवस्थित बारीक होते खजूर आणि कळणार पण नाही की हे खजूरचे लाडू आहेत. तर चला आता हे मी बाजूला काढून घेते. हे मस्त बारीक करून घेतलेलं आहे आणि जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं, म्हणजे लाडू खायला छान लागतात. तर चला आता हे झालेलं आहे बारीक करून. तर अशाच पद्धतीने आता आपण पुन्हा थोडे ते शेंगदाणे घेणार आहे आणि पुन्हा हे थोडेसे जाडसर बारीक करून घेऊया. आणि मग बारीक करून घेतले की याच्यामध्ये आपण पुन्हा काय करायचं आहे, थोडीशी खजूर घ्यायची आहे आणि आता पुन्हा आपण मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहे. तर बिया संपूर्ण काढून घ्यायच्या व्यवस्थित. तर चला हे बघा, हे खजूर आणि शेंगदाणे असे एकत्र करून बारीक करून घ्यायचं. म्हणून बारीक करताना एक लक्षात घ्यायचं की अगोदर शेंगदाणे किंवा खोबरं असेल ते अगोदर बारीक करायचं आणि त्याच्यामध्ये मग खजूर घालून बारीक करायचं. तर अशाच पद्धतीने आता हे राहिलेले पण मी शेंगदाणे बारीक करून घेते आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी खजूर पण टाकून बारीक करून घेते.
तर हे बघा, तर शेंगदाणे आणि खजूर मी बारीक करून घेतलेला आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण टाकणार आहे थोडंसं खोबरं. आता हे आपण बारीक करून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण ही खजूर टाकून बारीक करून घेणार आहे. तर चला अगोदर मी खोबरं बारीक करून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता याला भाजायची गरज नाही आहे खोबऱ्याला, त्याच्यामध्ये थोडीशी खजूर टाकूया. आणि हे लाडू ना महिनाभर हमखास टिकतात. जर तुम्ही आत्ता सुरुवातीला श्रावणच्यात बनवून ठेवले तर तुम्ही श्रावण संपेपर्यंत स-, सोमवारचा उपवास असतो, शनिवारचा उपवास असतो, तसेच श्रावण महिन्यामध्ये जन्माष्टमीसुद्धा येते, तर त्यावेळेस हे लाडू तुम्ही खाऊ शकता, खराबसुद्धा होत नाही. तर चला आता थोडंसं हे खोबरं मी जाडसर बारीक करून घेते आणि याच्यामध्येच आपण टाकूया, म्हणजे खजूर टाकूनसुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे बारीक करून झालेलं आहे. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की काजू आणि बदाम जे घेतलेले आहे ना ते पण बारीक करायचे आहे, पण त्यापूर्वी आपण याचे काप करून घेऊया, म्हणजे मग बारीक करून घेता येईल. तर हे बघा, मी काय केलं आहे, बदामचे काप केलेले आहे. आता काजूची पण पावडर करून घेते. तर हे बघा, पावडर करून घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी खजूर टाकते. आता हे मी पुन्हा बारीक करून घेते. तर चला मी सर्व एकत्र केलेलं आहे. आता हे थोडीशी खजूर राहिलेली आहे ना ती असंच आपण याच्यामध्ये बारीक करून घेऊया. तर चला आता हे मी थोडंसं अगोदर मिक्स करून घेते व्यवस्थित. मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण टाकूया थोडेसे मी मनुके घेतलेले आहे. हे आहे सुंठ वेलची आणि जायफळ पावडर, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि थोडंसं तूप, कारण तूप घातल्या का होतं लाडूची चव जी आहे ना ती अजून छान होते. आणि हे इतके पौष्टिक आहे लाडू. आणि शे शिवाय याच्यामध्ये आपण खारीक, खोबरे, शेंगदाणे वापरलेले असल्यामुळे काही इतके दमदार आहे की तुम्हाला साबुदाणा असो किंवा भगर असो खायची गरज पण पडणार नाही. आणि डायबिटीसवाले सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. याच्यामध्ये काही आपण साखर वापरलेलं नाही किंवा गूळ वापरलेलं नाही, कारण खजूर ऑलरेडी गोड असते, त्यामुळे याच्यामध्ये गूळ वगैरे वापरायची गरज नाही. आता बघा हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडे थोडे करून आता याचे लाडू बांधायचे आहे. आता लाडू कसे बांधायचे हे तुमच्या याच्यावरती, पण मी थोडेसे असे मीडियम बांधणार आहे. अगदी तुम्ही साबुदाणा भगर ना खाता दिवसातून हे दोन लाडू जरी खाल्ले तरी तुम्हाला उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी असेल किंवा भगर असेल ते खायची गरज नाही. आणि मेन म्हणजे हे हिमोग्लोबिनयुक्त आहे आणि शक्तिवर्धकसुद्धा आहे. असं नाही की तुम्ही उपवासासाठीच हे लाडू बनवा, इतर दिवशीसुद्धा खारीक खोबऱ्याचे लाडू बनवायला थोडंसं किचकट जातं, वेळ जातो, पण हे झटपट अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही बनवू शकता. काही वाळवायची भाजायची जास्त गरज नाही, झटपट होतं किंवा पाक करायची पण गरज नाही. अगदी पंधरा मिनिटात कोणीही सहज बनवू शकतात, इतके पौष्टिक हे लाडू आहे. तर हे बघा, आता हे उपवासासाठी आता आपण बनवून ठेवले की श्रावण संपेपर्यंत हे लाडू आपण खाऊ शकतो, अगदी खराब होत नाही, काय नाही. तर चला असे करून आता एक एक करून आपण हे लाडू बांधून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Pratibha Recipe YouTube चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन तुम्हाला उपवासाचे काही व्हिडिओ आले की लगेच पाहायला भेटतील. तर चला आता एक एक करून आता आपण हे लाडू बांधून घेऊया.
तर पाहू शकता आता दुकानात जर तुम्ही विकत आणायला गेले तर चारशे ते पाचशे रुपये किलो हे उपवासाचे लाडू भेटतील, पण हे घरगुती पद्धतीने केलेले आहे, मस्त पौष्टिक आहे आणि किती खा एक खाल्ला तरी मस्त असं आपलं पोटही भरतं आणि मनही भरतं. तर चला हे बघा श्रावण स्पेशल आता हे लाडू आपले बनवून झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा अजून उपवासासाठी असे लाडू बनवले नसेल तर एकदा नक्की बनवून पहा. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतात आणि एकदा बनवून तुम्ही महिनाभर खाऊ शकता. आणि मुलांसाठी सुद्धा अशा पद्धतीने बनवून पहा, कारण भरपूर सारे आपण यामध्ये ड्रायफ्रूट वापरलेले आहे, मस्त पौष्टिक आहे. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे अतिशय फायदेशीर असे हे लाडू आहे. खजूर खोबऱ्याचे ड्रायफ्रूट लाडू झालेले आहे. ते बघा मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा.
नमस्कार, तुम्ही देखील अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी प्रतिभा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.